श्री प्रवीण नारायण पाटील, पिंपरी बुद्रुक, तालुका एरंडोल येथील शेतकरी आहे. मी दिनांक सव्वीस चार दोन हजार पंचवीस तर अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस तीन दिवसाचं आदरणीय गुरुदेव श्री रविशंकरजी, श्री श्री रविशंकरजी यांच्या आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमाने नैसर्गिक शेती प्र प्रशिक्षण उत्तम प्रकारे तीन दिवसाचं आम्हाला खूप ज्ञान भेटलं. आतापर्यंत मी रासायनिक शेती करत होतो. माझ्याकडे जवळजवळ सात एकर जमीन आहे, परंतु आतापर्यंत आपल्याला या नैसर्गिक शेती संदर्भात कुठल्या प्रकारची माहिती नव्हती. परंतु आपले आदरणीय डॉक्टर साहेब जे असतील गिरीश बोरसे जळगाव आणि अ, मॅडम असतील रंजना बोरसेजी आणि आपले राजेंद्र पाटीलजी डॉक्टर यांनी उत्तम प्रकारे आम्हाला तीन दिवसामध्ये नैसर्गिक शेती काय असते आणि जीवाणू संवर्धन कसं करायचं आणि नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून आपल्या जमिनीची सुपीकता कशी वाढवायची आणि सर्व उत्तम प्रकारे तीन दिवसामध्ये आम्हाला खूप उत्तम प्रकारे ज्ञान दिलं. जीवामृत असेल, घनामृत असेल, कसं बनवायचं, नंतर प्रत्येक याचं वेगवेगळं अ, जे बियाण्याला आपण लावतो बीजामृत असेल, हे सर्व कसे तयार करायचं याचं उत्तम प्रकारे म्हणजे प्रात्यक्षिक पण दाखवलं आणि म्हणजे शिकवलं पण, दोघं प्रकारे उत्तम प्रकारे आम्हाला माहिती दिली. तरी मी आमच्या परिसराच्या वतीने आदरणीय डॉक्टर साहेबांचं आणि ताईंचं आणि सर्व त्यांच्या टीमचा, रामादादा असेल, सर्वांचं, डॉक्टर साहेब राजेंद्र पाटील असतील, सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी आमच्या पुढच्या भविष्याच्या उत्पन्नाची शाश्वती दिली, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो.